बेपत्ता 6 वर्षीय मोहम्मद उमरच्या शोधासाठी ड्रोनची मदत. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने SIT पथक ॲक्शन मोडमध्ये. धुळे शहरातील मौलवीगंज परिसरातून 24 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या 6 वर्षीय मोहम्मद उमर या बालकाचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने आता आपली संपूर्ण शक्ती पणाला लावली आहे. नागरिकांच्या विनंतीला मान देऊन धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी या प्रकरणासाठी एक विशेष तपास पथक SIT गठीत केले असून आज सकाळपासूनच मौलवीगंज परिसरात ड्रोन कॅमेरे आणि श्वानपथकाच्या सहाय्याने भव्य शोध मोहीम राबवण्यात आली. आझाद नगर, चाळीसगाव रोड पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या 5 वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली 11 पथके या मोहिमेत सहभागी झाली आहेत. मानवी तपासासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संपूर्ण परिसराचे एरियल मॅपिंग करण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी दिलेल्या माहितीनुसार या सखोल तपासणीमुळे तपासाला नवी गती मिळाली असून लवकरच या प्रकरणाचा सकारात्मक उलगडा होण्याची शक्यता आहे. धुळे शहराला हादरवून सोडणाऱ्या मोहम्मद उमर बेपत्ता प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आता थेट आकाशातून नजर ठेवली जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशानुसार गठीत करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाने आज मौलवीगंज परिसरात मोठी मोहीम हाती घेतली. तब्बल 11 पथकांच्या जोडीला आता अत्याधुनिक ड्रोन कॅमेरे आणि श्वानपथकाचा वापर करून प्रत्येक कोपरा पिंजून काढला जात आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि आझादनगर पोलीस स्टेशनच्या 5 वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली ही मॅरेथॉन शोधमोहीम सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि अनुभवी पोलीस अधिकारी यांच्या या संयुक्त कारवाईमुळे बेपत्ता 6 वर्षीय मोहम्मद उमरचा शोध लवकरच लागेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी देखील या मोहिमेबाबत विश्वास व्यक्त केला असून संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष आता या हायटेक तपासाकडे लागले आहे.
माननीय SP Ghurye sir यांच्या आदेशाने कालच जो मुलगा, जो 6 वर्षाचा मुलगा मिसिंग झाला होता, त्या संदर्भात SIT स्थापन केलेली आहे. त्यामध्ये पवारसाहेब आहे, मी आहे आणि LCB PI असे 5 लोकांची टीम बनवलेली आहे. त्याचाच एक हिस्सा म्हणून आज आम्ही 11 टीम बनवलेली आहेत आणि सर्च मोहीम आम्ही चालू केलेली आहे. सर्च मोहीमसोबत आम्ही ड्रोन कॅमेराचाही वापर आम्ही सुरू केलेला आहे. सर्च मोहीम चालू आहे. लवकरच या संदर्भामध्ये काहीतरी चांगली बातमी येईल अशी अपेक्षा आहे.